साधारण 3 वाजले होते आणि महेश कोठारे यांच्या घरातील टेलिफोनची रिंग वाजली. समोरून आवाज आला, हॅलो हॅलो महेश. महेश, मी रवींद्र बर्डे बोलतोय. हा हा बोला दादा, महेश कोठारे म्हणाले. महेश, अरे एक वाईट बातमी आहे. दादा, काय झालं? महेशने आश्चर्याने विचारलं. महेश, अरे आपला लक्षा गेला रे. रवींद्र बेर्डे यांचे रडवेल्या स्वरातले हे शब्द ऐकून महेश कोठारेंच्या शरीरातील अवसान गळून पडले. ते लागलीच पत्नी निलिमाला घेऊन रवींद्र बेर्डे यांच्या घरी पोचले. तर घरात शांतता पसरली होती. काळाने आपलं काम केलं होतं. नियतीच्या फेऱ्यात बेर्डे कुटुंब फसलं होतं. महेश यांचा लाडका जीवाभावाचा मित्र बेडवर निपचित पडला होता. महेश यांच्या तोंडून शब्द निघाले, what have you done Laksha? काय केलंस तू हे मित्रा? महेश यांनी आपला जिगरी यार गमावला होता. ही दोस्ती तुटायची नाही म्हणणारा लक्षा अर्ध्या वाटेत टाकून निघून गेला होता. महेश कोठारे आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांचं नातं चित्रपटापलीकडलं होतं. ही गोष्ट सुरू होते झोपी गेलेला जागा झाला या प्रसिद्ध नाटकाच्या तालमीपासून. या नाटकात महेश यांचे वडील अंबर कोठारे देखील काम करत होते. नाटककार बबन प्रभूंनी हे नाटक अजरामर केलं होतं. पण नव्याने सुरुवात करताना नाटककार बबन प्रभूंच्या जागी एका नवीन कलाकाराच्या शोधात ही मंडळी होती. पण हवा तसा कलाकार मिळत नव्हता. एक दिवस महेशचे वडील महेशला म्हणाले, बबन प्रभूंच्या जागी एक कलाकार मिळाला बाबा एकदाचा. महेश यांना कमाल वाटली. एवढा ताकदीचा कलाकार कोण मिळाला असेल हा प्रश्न त्यांना पडला. कुतूहल म्हणून महेश कोठारे नाटकाची तालीम बघायला गेले. बबन प्रभूंची व्यक्तिरेखा साकारणाऱ्या या कलाकारानं महेश यांचं लक्ष वेधून घेतलं. त्याचं दिसणं, त्याचा हजरजबाबी स्वभाव, अभिनयातील टायमिंग पाहून महेश या कलाकाराच्या प्रेमातच पडले. हा कलाकार होता लक्ष्मीकांत बेर्डे.
तालीम संपल्यावर महेश आपली ओळख करून द्यायला म्हणून गेले. त्यावर लक्ष्मीकांत म्हणाले, अरे मी तुला चांगला ओळखतो, अंबर कोठारेंचा मुलगा ना तू. हे बघ, तू मला लक्ष्मीकांत वगैरे काही म्हणायचं नाही, तू मला लक्षा म्हणायचं. आणि दोघांनाही हसू आवरेना. त्यावेळी महेश यांच्या डोक्यात प्यार किये जा हा हिंदी सिनेमा मराठीत रूपांतर करून बनवायचा विचार सुरू होता. त्यांनी लक्ष्मीकांत यांना याबद्दल विचारले असता लक्ष्मीकांत बेर्डे म्हणाले, अरे वा, मग मी मेहमूदची भूमिका त्यात करीन. आणि महेश कोठारे म्हणाले, हेच सांगायला मी आलो होतो. आणि पुन्हा दोघेही जोरजोरात हसू लागले. लगेच महेश यांनी खिशातून 1 रुपयाचं नाणं काढलं आणि लक्षाच्या हातावर ठेवलं आणि म्हणाले, मी तुला मेहमूदच्या भूमिकेसाठी आज साईन करत आहे. <laughs> आणि लक्षाने प्रेमाने ते नाणं आपल्या खिशात ठेवलं आणि दोघांनीही एकमेकांना घट्ट मिठी मारले आणि सुरू झाला महेश आणि लक्षाचा प्रवास. मित्रांनो, कदाचित 1 रुपया देऊन साईन करणारा नायक हा म्हणजे पहिला लक्ष्मीकांत बेर्डे असेल. महेश कोठारे यांनी आपल्या एका मित्राकडून 20,000 रुपये उसने घेऊन हिंदी निर्मात्याकडून प्यार किये जा या चित्रपटाचे हक्क विकत घेतले आणि मराठी चित्रपट बनवायला घेतला. निर्मिती आणि दिग्दर्शक महेश अंबर कोठारे, कथा श्रीधर यांची, पटकथा अण्णासाहेब देऊळगावकर आणि अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, महेश कोठारे, शरद तळवलकर, निवेदिता जोशी, प्रेमा किरण यासारखे मातब्बर कलाकार घेऊन महेश यांनी हा चित्रपट बनवला आणि मराठी चित्रपटसृष्टीत एकच धमाका उडाला. चित्रपट होता धूमधडाका. न भूतो न भविष्यती असं यश या चित्रपटाला मिळालं आणि दे दणादण, थरथराट, धडाकेबाज, झपाटलेला, पछाडलेला या एका मागोमाग एक 5 अक्षरी चित्रपटांनी मराठी चित्रपटसृष्टीत नवसंजीवनी फुंकली आणि दिग्दर्शक महेश अंबर कोठारे यांनी मराठी चित्रपट इतिहासात मानाचा तुरा रोवला. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फिल्मी झगमगाट या सदरात आज निर्माता, दिग्दर्शक आणि सुप्रसिद्ध मराठी अभिनेता महेश कोठारे यांच्याविषयी जाणून घेत आहोत. महेश यांचा जन्म दिनांक 28 सप्टेंबर 1957 रोजी मुंबई येथे झाला.
अभिनयाचे बाळकडू त्यांना घरातच मिळाले. महेश यांचे वडील अंबर कोठारे हे देखील प्रसिद्ध अभिनेते आहेत, तर आई सुद्धा चांगली अभिनेत्री आहे. महेश यांनी छोटा जवान या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पहिले पाऊल टाकले. पुढे राजा और रंक, मेरे लाल या चित्रपटामध्ये ते बालकलाकाराच्या रूपात झळकले आणि त्यांना चांगली प्रसिद्धी देखील मिळाली. पुढे महेश यांनी वकिलीपर्यंत शिक्षण पूर्ण करून ते चित्रपटाकडे वळले. पण हिरो म्हणून भूमिका साकारलेले त्यांचे सुरुवातीचे चित्रपट दणकून आपटले. एका मागोमाग एक असे सर्व चित्रपट फ्लॉप गेले. मग महेश यांनी पुन्हा काही काळ वकिली केली. पण अपयशाने हार मानायची नाही हे महेश यांच्या स्वभावात होते. आपण हिरोच्या मागे न धावता स्वतः चित्रपट बनवायचा निर्णय त्यांनी घेतला आणि एका मित्राकडून उसने पैसे घेत त्यांनी धूमधडाका हा मराठी चित्रपट बनवला. धूमधडाका बॉक्स ऑफिसवर प्रचंड चालला. यानंतर हिंदीत मासूम हा चित्रपट त्यांनी दिग्दर्शित केला. मासूम चित्रपट सुद्धा यशस्वी ठरला आणि महेश यांनी मोठ्या बजेटचा हिंदी चित्रपट स्वतः बनवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी लो मैं आ गया या हिंदी चित्रपटाची निर्मिती केली. या चित्रपटाकडून त्यांना खूप अपेक्षा होत्या, पण दुर्दैवाने हा चित्रपट सणकून आपटला आणि महेश यांना प्रचंड आर्थिक संकटाला तोंड द्यावे लागले. कर्जाची परतफेड, घरच्या जबाबदाऱ्या पार पाडताना तारेवरची कसरत करावी लागली आणि प्रसंगी स्वतःचे घर देखील गमवावे लागले. पुढे आलेल्या पछाडलेला आणि खबरदार या चित्रपटाच्या यशानंतर हळूहळू गाडी रुळावर आली. 80-90चा तो काळ होता. अशोक सराफ, सचिन पिळगांवकर, महेश कोठारे आणि लक्ष्मीकांत बेर्डे या चौकडीनं मराठी चित्रपटसृष्टीला एक वेगळी ओळख दिली. अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे या जोडीला घेऊन महेश यांनी सलग हिट सिनेमा दिले. नेहमी नाविन्याच्या शोधात असणाऱ्या महेश कोठारेंनी आपल्या सिनेमात नवनवीन प्रयोग केले. धूमधडाकामध्ये बाटलीतला गंगाराम यशस्वी ठरल्यावर त्यांनी झपाटलेला या चित्रपटात बावल्यातील तात्या विंचू ही व्यक्तिरेखा उभी केली. आजही झपाटलेला म्हटलं की तात्या विंचू आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. या चित्रपटाने फक्त बॉक्स ऑफिसवरच कमाल केली नाही, तर मराठी चित्रपट तळागाळात पोहोचवला सुद्धा. झपाटलेला चित्रपट चाइल्ड्स प्ले या हॉलिवूड चित्रपटाचा रिमेक होता. या चित्रपटात महेश यांना त्यांच्या खलनायकाला काहीतरी हटके नाव द्यायचं होतं. महेश यांनी खूप दिवसापूर्वी पाहिलेला रेड स्कॉर्पियन हा हॉलिवूड चित्रपट आठवला स्कॉर्पियन म्हणजेच विंचू आणि महेश यांच्यासोबत काम करणारा त्यांचा एक मेकअपमन होता, त्याचं नाव होतं तात्या. म्हणजे तात्या आणि विंचू ह्या दोन नावांना जोडून महेश यांना नाव सुचलं तात्या विंचू. तात्या विंचू या नावाने प्रेक्षकांमध्ये प्रचंड दबदबा निर्माण केला. या तात्या विंचूची क्रेज फक्त मराठी चित्रपटापुरती मर्यादित नव्हती, तर हिंदी, तामिळ आणि तेलुगू भाषेतही या नावाची क्रेज कायम पाहायला मिळाली. इन्स्पेक्टर महेश जाधव ही व्यक्तिरेखा महेश यांनी जिवंत केली. त्यांचा डॅमिट हा डायलॉग इतका प्रसिद्ध झाला की डॅमिट आणि बरंच काही हे आत्मचरित्र सुद्धा महेश कोठारे यांनी लिहिलं. 1980 साली नीलिमा कोठारे यांच्याशी विवाह करून त्यांनी सुखाचा संसार केला. आज मुलगा आदिनाथ कोठारे, सून उर्मिला कोठारे यांचाही अभिनय क्षेत्रात दबदबा आहे. काल्पनिक शैलीत चित्रपट बनवणाऱ्या काही मोजक्या दिग्दर्शकामध्ये महेश यांचं स्थान वरचं आहे. त्यांचा झपाटलेला 2 हा 3D effect असणारा मराठीतील पहिला सिनेमा ठरला. AI technology वापरून स्वर्गीय लक्ष्मीकांत बेर्डे यांना पुन्हा स्क्रीनवर पाहण्याचा आनंद प्रेक्षकांना या चित्रपटाने दिला. मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीला जो नावलौकिक मिळाला आहे त्यासाठी ज्या ज्या कलाकारांनी मेहनत घेतली त्यात महेश अंबर कोठारे यांचे स्थान पहिल्या रांगेत आहे. जोवर मराठी चित्रपटात नाविन्य, विनोद, कल्पकता जिवंत आहे तोपर्यंत महेश अंबर कोठारे हे नाव आपल्याला आदरानेच घ्यावे लागेल. आमच्या prerana creations Mazi kavita या चॅनलच्या माध्यमातून महेश कोठारे यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.